तू सही का नाही दिली?
मी सिटीचा पोलीस आहे.
अरे घेऊन चालला तिकडे पेशंट घेऊन चालला.
मी सिटीचा पोलीस आहे. इथं ग्रामीणचा टेबल असतो.
अरे आम्ही सिटीतले, ए येडे, आम्ही सिटीतले, आम्ही nashik मध्ये राहतो.
100 रुपये, 200 रुपये
तुम्ही मला शिवीगाळ करू नका. तुम्ही माझी नेमप्लेट सुद्धा ओढली.
अरे नाही, तू शिवीगाळ केली ह्या मुलीला, तू शिवीगाळ केली.
आणि 100 रुपये, 200 रुपये साठी तुम्ही
तुम्ही चुकीचे शब्द करू नका. तुम्ही
तू का 200 रुपयासाठी अडवत तुला?
मला अडवत होते आणि माझ्याकडे तुमचा व्हिडिओ पण आहे.
काय तुम्ही चुकीचे शब्द वापरू नका, मेहरबानी करा.
व्हिडिओ पण आहे. काही चुकी शब्द वापरला नाही.
तुम्ही फार माझ्यावरती खुर्ची मारून फेकताय, माझी गचंडी धरताय तुम्ही.
चल, हा तू चल, तू चल, तू चल.
हे योग्य नाहीये,
तू मारतोय मुलीला,
तुम्ही पैसे
हे योग्य
मारतोय, आमच्याकडे व्हिडिओ आहे,
पैसे मागितले
नाहीये.
व्हिडिओ आहे.
माझ्याकडनं 200 फक्त
इथं पब्लिक बघते सगळी.
पैसे मागतोय. चल तू चल, चल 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 साहेबांकडे पाय, मी चल साहेबांकडे जात.
शिक्क्यासाठी आणि शिक्क्यासाठी आणि सहीसाठी तुम्ही पैसे मागितले. तुमच्या आता कंप्लेंट करणार
सही दिली नाही. आम्ही nashik मधले.
आणि वरून
तुम्ही का
अरे आम्ही
शिवीगाळ करताय मला.
शिवीगाळ करताय मला?
nashik मधले जातो हॉटेल, nashik ला राहतो आम्ही, nashikला.
तुम्ही आधी शिवीगाळ केली मला, आधी तुम्ही शिवीगाळ केली मला,
मी पुन्हा एकदा सांग, मी तुम्हाला परत एकदा सांगतोय,
ए येड्या, आम्ही nashikला राहतो.
स्पष्टने बोलले.
तू काय म्हटला, मी देणार नाही सही, तुम्ही ग्रामीणला जाता म्हणे.
त्याच्यासाठी ग्रामीणचे पोलीस आहेत. हे ग्रामीणचं रजिस्टर आहे, हे सिटीचं रजिस्टर आहे.
जिल्ह्याचं मेडिकल आहे, जिल्ह्याचं हॉस्पिटल आहे,
अरे मी nashikला राहते, nashikला राहते मी.
अहो मॅडम, त्यांनी मोहाडीला सांगितलं.
माझा कुत्रा मला nashikला कुत्रा मोहाडीला चावलंय.
जिल्ह्याचं हॉस्पिटल आहे.
अहो त्यांनी मोहाडीला चावलं सांगितलं यांनी मला.
अरे कुत्रा मोहाडीला चावलं.
हो,
येड्या, मी राहते इथं ना.
राहायला राहायला इथं
हे जिल्हा रुग्णालय.
अहो मोहाडीला चावलंय तर हे मोहाडीच्या म्हणजे ग्रामीणच्या रजिस्टरमध्ये जाईल ते.
ए येड्या, ए येड्या, येड्या, हे पण हे ग्रामीण, हे जिल्हा रुग्णालय, इथं असं काहीच नाहीये.
मोबाईल
मॅडम हे चुकीचं आहे, तुम्ही चुकीचं बोलताय.
तुझं चुकीचं आहे, तुझं चुकीचं आहे मूर्खा.
हे बघा, त्यासाठी हे रजिस्टर आहे सिटीचं, हे रजिस्टर आहे ग्रामीणचं.
बघते, थांब मी. चल
तुमची कंप्लेंट करणार आता आम्ही.
तुम्ही चुकीचं बोलताय तुम्ही.
तुला उद्या बघते मी तुझ्याकडे.